नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. खरं तर एक जड अंतःकरणाने स्वागत करण्याची वेळ आलेली आहे, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या सगळ्यांचा लाडका अश्विन अघोर हे जग कायमचं सोडून गेलेलं आहे. त्याच्याबद्दल मित्रांनो काय बोलू अशी परिस्थिती आहे. खरं सांगायचं तर भाऊ अयोध्येला जाऊन आले, त्याच्यानंतर ते आजारी पडले आणि त्या काळामध्ये जेव्हा डॉक्टर घरी येऊन गेले असं अश्विनला कळलं तेव्हा त्यांनी फोन केला. म्हणजे जानेवारीचा शेवटचा आठवडा असेल, अगदी शेवटाला, तेव्हा त्याला म्हटलं की डॉक्टर म्हणाले आता औषध दिलंय आणि नंतर बोलवलंय त्यांनी आपल्याकडे भेटायला कन्सल्टन्सीवरती. तर अश्विन लगेच म्हणाला की काकू मला फोन करा हा, मी गाडी घेऊन येतो, भाऊंना तसेच नेऊ नका रिक्षाने. और मी म्हटलं अरे हो तुला कळवीन मी. भाऊला सांगितलं, म्हटलं असं असं अश्विन म्हणतोय. भाऊ म्हटला तू काय माझ्या आजारपणाची चिंता करतोय, आधी त्याला विचार त्याची तब्येत कशी आहे. तेव्हा मला धक्का बसला आणि मी त्याला उलटा फोन लावला. अरे म्हटलं अश्विन भाऊ असं म्हणतोय, तुला काय झालंय, तुझी तब्येत ठीक आहे ना? तर थोडासा थांबला आणि म्हणला हो हो ठीक आहे, म्हणजे मी करतोय. कुठेही जाणवू दिलं नाही, काही नाही. आणि 2-4 दिवसातच तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झालाय म्हणून बातमी आली. आणि मी इतक्या गडबडीमध्ये होते, शेवटचा आठवडा होता, अनेक कामं लाईंड अप होती, त्याच्यामुळे मी हॉस्पिटलमध्ये जाऊ शकले नाही. आता अतिशय चुटपुट लागून राहिलेली आहे मित्रांनो की कशा प्रकारे सगळ्या घटना उलगडत गेल्या, ह्या अविश्वसनीय म्हणतात तसा एक प्रकार घडला. सांगायचंच म्हटलं तर आता तो जो बेमट्या आहे त्याला हक्काने हाक मारणारा माणूस उरला नाही आणि जब्या वाजीवरे म्हणणारा अश्विन सुद्धा राहिला नाही. डोळ्यात पाणी येत आहे, थोडंसं आवरते आहे, कारण कुठे ना कुठेतरी विषयांना सुरुवात करायला पाहिजे आहे, त्याची जाणीव आहे आणि म्हणून आजपासून व्हिडिओ शक्यतो नेमाने करण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की घडामोडी ज्या चाललेल्या आहेत मोठ्या, त्या पाकिस्तानात, भारतामध्ये जशा निवडणुका येऊ घातलेल्या आहेत तशाच जगामधल्या अनेक देशांमध्ये निवडणुका होणार आहेत आणि त्यातली एक महत्वाची जी घटना होती ती पाकिस्तानातली होती. पाकिस्तानामध्ये निवडणुका कशा परिस्थितीत लढवल्या गेल्या आपल्या सगळ्यांना माहिती आहे. इम्रान खान हे PTIचे जे नेते आहेत त्यांना तुरुंगात डांबण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यावरती अनेक गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यापैकी काही गुन्ह्यांसाठी तर त्यांना कित्येक वर्षांची शिक्षा सुद्धा ठोठावण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीने म्हणजे एक तर अगदी ज्याला आपण सश्रम कारावास म्हणतो तशातली एक कैद सुद्धा त्यांची आहे, एक शिक्षा आहे. पण या परिस्थितीमध्ये सुद्धा डगमगून न जाता पीटीआयच्या अनेक हजारो कार्यकर्त्यांना तिथल्या सरकारनी आणि खरं सांगायचं झालं तर लष्कराच्या हुकुमशाहीनी आधीच तुरुंगात टाकलेलं आहे, परंतु याही परिस्थितीमध्ये कुठेही धीर खचू न देता इम्रान खान यांच्या पार्टीचे जे कार्यकर्ते होते, नेते होते, त्यांनी अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. पक्षाचा कुठेही सहारा नाही, परंतु तरी सुद्धा जनता इतकी त्यांच्या सोबत होती की अफाट पाठिंबा मिळताना दिसत होता. नवाज शरीफ यांचा पक्ष असेल किंवा अन्य छोटे मोठे पक्ष असतील, हे पक्ष बिलावल भुट्टो यांचा पक्ष असेल, हे मागे पडताना दिसत होते. पाकिस्तानच्या लष्कर शहांवरती एकच बंधन घातलेलं होतं. बंधन घालणाऱ्या व्यक्ती आपल्याला माहिती आहेत, अर्थातच अमेरिकेचे जे सर्वे सर्व आहेत त्यांनी सांगितलेलं होतं पाकिस्तानी लष्कराला की निवडणुका ह्या मुक्त वातावरणातच झाल्या पाहिजेत, कुठेही दडपशाही झाली असं दिसता कामा नये. आणि तरी सुद्धा नवाज शरीफ पंतप्रधान होऊ शकतील अशी व्यवस्था करा. आता पाकिस्तानच्या लष्करशहांनी सांगितलं ह्या दोन्ही गोष्टी शक्य नाही, कारण आम्ही जर का मुक्त वातावरणामध्ये निवडणुका होऊन दिल्या तर निश्चितच इम्रान खान जिंकून येईल. परंतु अमेरिकेने आपलं जे दडपण आहे ते बिलकुल सैल केलेलं नव्हतं, ढिलं केलेलं नव्हतं आणि तशीच अवस्था आली. हे जे सगळे अपक्ष आहेत ते मोठ्या प्रमाणात आघाडीवर असल्याचं दृश्य जेव्हा तयार झालं त्यानंतर सगळ्यांचं धावत दणाणलं. यानंतर मित्रांनो परिस्थिती अशी निर्माण झाली की कसंही करून शरीफ यांच्या पक्षाला जर का जिंकून आणायचं असेल तर काही ना काहीतरी लांड्या लवाड्या करण्याची परिस्थिती ही लष्कर शहांवरती येऊन ठेपली. निवडणुका निश्चितच मुक्त वातावरणामध्ये झाल्या, परंतु काउंटिंग ज्याला म्हणतात ना, मतगणना, ही मतगणना जी आहे ती मात्र मुक्त वातावरणात झालेली आहे असं आज देखील आपण म्हणू शकत नाही. अमेरिकेमध्ये एका मोठ्या विचारवंतांनी म्हटलेलं होतं की निवडणुका कशा होतात, काय होतात या सगळ्याला शून्य किंमत आहे, मतगणना कशी केली जाते ह्याच्याकडे लक्ष ठेवा. आणि त्याचा जो प्रभाव आहे तो आपल्याला 2020च्या निवडणुकीमध्ये तिथे सुद्धा दिसला. आज पाकिस्तानामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आलेली आहे. आणि हे कोणी पत्रकार सांगत नाहीये, सामान्य जनता सांगत नाहीये, इम्रान खानचा पक्ष सुद्धा सांगत नाहीये. आजच्या घडीला पाकिस्तानचे जे निवडणूक आयोगाचे सर्वेसर्वा आहेत, त्यांनीच स्वतः मीडिया समोर येऊन एक वार्ताहर परिषदेसारखी एक निवेदन केलं त्याच्यामध्ये आणि त्यांनी सांगितलं की माझ्या हातून घोर पाप घडलेलं आहे, मी देशविरोधी देशघातक असं कृत्य माझ्या हातून झालेलं आहे आणि मी माझ्या खालच्या अधिकाऱ्यांना आदेश दिलेले होते की तुम्ही याप्रमाणे निवडणुकीचे निकाल बदला. 60-60, 70 हजार मतांनी जे उमेदवार पडलेले होते त्यांना पुन्हा जिंकून आणण्याचं जे कठीण काम होतं ते मी माझ्या हाताखालच्या तरुण अधिकाऱ्यांवरती सोपवलं. ते अधिकारी धाय मोकलून रडत होते आणि त्यांना सुद्धा हे काम करायचं नव्हतं. त्यांना कळत होतं की हे काम खरं नाही, हे लोकेच्छेच्या विरुद्ध जाणारं काम आहे, परंतु माझे आदेश होते म्हणून त्यांनी ते पालन केले. तेव्हा आता या सर्व अपराधाची जी शिक्षा आहे ती भोगायला मी तयार आहे, ती भोगायला मी तयार आहे. मला खरं म्हणजे तुरुंगात टाकलं पाहिजे आणि माझ्या सोबत ज्या ज्या अधिकाऱ्यांनी या सगळ्याला रॅटिफाय केलं त्या अगदी सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांपर्यंत ही शिक्षा पोचवा, इतके कडक उद्गार या पाकिस्तानच्या निवडणूक आयुक्तांनी काढले. त्यांनी राजीनामा तर दिलाच, त्या संपूर्ण त्या पत्रकार परिषदेची जी एक व्हिडिओ प्रसिद्ध झालेला आहे त्याची लिंक मी माझ्या या वर्णनामध्ये देते आहे, तुम्ही सर्वांनी जरूर बघा तो. हे इतकं स्फोटक आणि खळबळजनक असं विधान आहे की इथून पुढे प्रत्यक्ष इम्रान खानला असे आरोप करण्याचं काही कारणच उरलेलं नाही. जर का खुद्द निवडणूक आयुक्त अशा प्रकारची एक कबुली देत असतील मित्रांनो, तर त्या पाकिस्तानमध्ये काय घडलंय ह्याची तुम्ही कल्पना करू शकता. अशा पद्धतीने हरलेल्या उमेदवाराला जिंकून आणण्यासाठी तिथे काय केलं जात नाहीये ह्याच्यावरती आपण कल्पना करू शकतो. पण जे विरोधक आहेत इम्रान खानचे ते असंच म्हणतात, अनेक व्हिडिओ सुद्धा प्रसिद्ध झालेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी दाखवून दिलंय की मतपत्रिका ह्या छापल्या जात आहेत आणि त्यांचा गैरवापर कसा केला जातोय. विरोधक असं म्हणतात की हे काही नाही, हे नेहमीचाच यांचा स्टंट आहे, अशा प्रकारे कुठल्या तरी खाजगी प्रेसला त्या मतपत्रिका छापायला लावतायत, त्याचे व्हिडिओ काढतात आणि मग नंतर त्याचं पुढे काय होतं त्याचा कुठेही मागूच नाही. ही इम्रान खानची नेहमीची चालबाजी आहे. जे काय असेल ते त्याची चौकशी का होऊ नये जर का अशा पद्धतीचे. आणि हे आरोप कोणी पत्रकारांनी केलेले नाहीयेत, इम्रान खानच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केलेले नाहीयेत, खुद्द निवडणूक आयुक्त जर का असं येऊन स्पष्ट निवेदन देत असतील तर त्याला गांभीर्य आहे. आणि ह्या आयुक्तांनी आपल्या निवेदनामध्ये एक महत्वाचा उल्लेख केलेला आहे, किंबहुना त्या उल्लेखासाठी म्हणूनच आज हा व्हिडिओ मी करते आहे. त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की परिस्थिती जी आहे ती 1970च्या निवडणुकीसारखी झालेली आहे.
1970 साली काय झालं होतं थोडंसं आठवून बघू आपण. डिसेंबर 1970 मध्ये पाकिस्तानमध्ये पहिल्यांदा निवडणुका घेतल्या गेल्या, म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतरची पहिली आपण ज्याला म्हणू शकू निवडणूक झाली ती 1970 साली. त्याचं श्रेय खरं म्हणजे याह्या खानना दिलं पाहिजे की त्यांनी कमीत कमी निवडणुका तर घेऊन दाखवल्या. त्याच्या आधीच्या कुठल्याही लष्करशहानी हे धाडस सुद्धा केलेलं नव्हतं. परंतु परिस्थिती अशी झाली की पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान मधले जे पक्ष आहेत त्याच्यामध्ये खूप मोठं अंतर होतं. पूर्व पाकिस्तानामध्ये जी अवामी लीग पार्टी होती तिकडच्या 162 जागांपैकी 160 जागा त्यांनी जिंकल्या आणि पश्चिम पाकिस्तानामधल्या आणखी 7 जागा जिंकून 167 पक्षांचं जागांचं स्पष्ट बहुमत अवामी लीगला मिळालेलं होतं. भुत्तोंची जी पार्टी होती, झुल्फिकार अली भुत्तोंची पार्टी, ही कितीतरी मागे होती, कितीतरी मागे होती आणि ते त्यांच्या पासंगाला पुरले नसते. परंतु अशा प्रकारे पूर्व बंगालमधल्या लोकांचं वर्चस्व पंजाब्यांवरती यावं ही गोष्ट कोणालाही मान्य नव्हती पश्चिम पाकिस्तानामध्ये आणि म्हणूनच शेख मुजीबुर रहमान यांना फसवून पाकिस्तानमध्ये नेण्यात आलं आणि तिथे आपण बोलणी करू म्हणून याह्या खाननी बोलवलं आणि त्यांना तुरुंगात टाकलं. सरते शेवटी त्यांच्या फाशीचीही तयारी सुरू झाली आणि त्यानंतर परिस्थिती अधिकाधिक चिघळत गेली. हीच अवस्था आज आलेली आहे. त्याही काळामध्ये तुम्ही जर का निवडणूक निकाल बघाल तर त्यावेळेला जसा पूर्व पाकिस्तानमध्ये अवामी लीगला एक स्पष्ट बहुमत होतं असं आपल्याला दिसतं, तसंच खैबर पख्तूनख्वा आणि बलुचिस्तानमध्ये सुद्धा ही जी झुल्फिकार अली भुत्तोंचा पक्ष होता त्यांना कुठेही स्थान मिळालेलं नव्हतं. त्यांना जागा मिळाल्या त्या पंजाब प्रांतामध्ये आणि सिंध प्रांतामध्ये. आज परिस्थिती काय वेगळी आहे मित्रांनो. आजच्या घडीला सुद्धा इम्रान खान यांचा पक्ष खैबर पख्तूनख्वामध्ये तर लोकप्रिय आहेच, परंतु त्यांनी उर्वरित पाकिस्तानमध्ये सुद्धा स्पष्ट बहुमत मिळवण्या इतकी मजल मारलेली आहे. ह्याचाच अर्थ एकंदरीतच पाकिस्तानची जनता ही तिथल्या लष्करशाहीवरती आणि तिथल्या राजकीय व्यवस्थेवरती किती नाखुश आहे हे दिसून येतं. त्यांना कुठल्याही प्रकारचा प्रचार करायला संधी मिळालेली नाहीये, त्यांना पक्षाची निशाणी मिळालेली नाहीये आणि त्यांच्यावरती सतत लष्कराच्या अटकेची टांगती तलवार होती, तरी सुद्धा हा सगळा संघर्ष या लोकांनी केला. त्याच्यामध्ये आजच्या घडीला तुम्ही भर टाकायची म्हणाल तर केवळ खैबर पख्तूनख्वा आणि बलुचिस्तान नाही, आज सिंध सुद्धा हललेला दिसतो. मुख्य पक्षांच्या हातामधून सिंध सुद्धा निसटलेला दिसतोय आपल्याला. तेव्हा 1970ची परिस्थिती आज पुन्हा निर्माण झालेली आहे असं ज्या वेळेला हे इलेक्शन कमिशनर म्हणतात त्यावेळी काय अवस्था तिकडे आहे. 1970ची अवस्था म्हणजे काय, तर निवडणुकीमध्ये मिळालेला जो कौल आहे तो कार्यवाहीत आणायला जेव्हा लष्करशहांनी नकार दिला तेव्हा पाकिस्तानचं विभाजन झालं आणि मग पूर्व पाकिस्तान फुटून त्याचा बांगलादेश झाला. आज जर का ती परिस्थिती असेल, आज सुद्धा तुम्ही दडपशाही करून इम्रान खानच्या पक्षाला मिळालेलं बहुमत अशा प्रकारे गैरव्यवहार करून गैरमार्गाने तो हरलेला दाखवला तर लोक शांत बसतील का, हा प्रश्न आहे. आणि मग तसं झालं नाही तर सिंध असेल, बलुचिस्तान असेल किंवा खैबर पख्तूनख्वा असेल, इथली जनता शांत राहील का? केवळ त्याच्यात नाही तर पंजाब प्रांतामध्ये सुद्धा इम्रान खाननी कदाचित घोडदौड केलेली असू शकते. तेव्हा हा जो सगळा टर्ब्युलन्स म्हणतो आपण, अत्यंत अनागोंदीचा जो एक कालावधी आहे तो आता पाकिस्तानमध्ये सुरू होतोय. 10 दिवस झाले तरी सुद्धा मतमोजणीचा जो निष्कर्ष आहे तो निष्कर्ष त्यांना कागदावरती फॉर्म 45 असं त्याचं इम्रान खान यांनी वर्णन केलंय, त्याच्यामध्ये ते सर्टिफाय करायला तयार नाहीये. इथेच आपल्याला कळतं की किती प्रकारे लष्कर शहा त्याच्यामध्ये लुडबुड करतायत एकतर आणि इम्रान खानला दडपू बघतायत. असो, ज्यांना इतिहासापासून काही शिकायचं नसतं त्यांची दशा तीच होत असते. ह्या सगळ्या स्फोटक परिस्थितीचं वळण कसं लागेल हे माहिती नाही. गेल्याही वेळेला लक्षात ठेवा, डिसेंबर 70 मध्ये हा सगळा नाटक झालं. शेख मुजीबुर रहमान यांना अटकेत टाकण्यात आलं आणि त्यांच्या फाशीचा डाव रचला गेला. तिथपासून ते डिसेंबर 1971च्या युद्धापर्यंत तिथे अशाच प्रकारची अनागोंदी होती. तेव्हा आज निवडणुका इम्रान खान जिंकला आणि उद्या काहीतरी होईल अशा भ्रमामध्ये राहू नका. गेल्या वेळी 1 वर्ष लागलं, यावेळी किती काळ जावा लागेल ह्याची आज आपण मोजदाद करू शकत नाही. परंतु नक्कीच पाकिस्तान ज्वालामुखीच्या तोंडावर बसलेला आहे, यामध्ये कुठलीही शंका नाही. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिचितांना ही लिंक पाठवा, हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. धन्यवाद.